पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत संदलगाव आहे आणि या गावामध्ये आंबेडकरवादी विचाराचे दाम्पत्य राहतात. पती पत्नी आहेत, सत्तर वर्षे जवळपास वय आहे. आंबेडकरी विचारांचे ते आहेत, बामसेफचे कार्यकर्ते, जय भीम जय मूल निवासी असा ते नारा देतात आणि विचारवंत आहेत. पण त्यांच्या वाट्याला जाती अत्याचाराचा एक मोठा संकट त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. गावातल्या ग्रुपमध्ये विकासासंदर्भात, गावातल्या सामाजिक राजकीय संदर्भात या सत्तर वर्षाच्या सुशिक्षित वयस्कर आंबेडकरवादी अडसुळे यांनी केवळ पोस्ट केली आणि त्याचा राग धरून गावातल्या माजी सरपंच काय तिथले गावगुंड असतील त्यांनी असणारं त्यांना मारहाण केली. मारहाण करत असताना सोडवायला गेलेल्या त्यांच्या वृद्ध पत्नीला सुद्धा, वत्सला अडसुळे यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी झटापट केली, विनयभंग केला, मारहाण केली, शिवीगाळ केली. आणि हे झाल्यानंतर न्यायाची प्रक्रिया सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, कायदा, आत्मसन्मान यासाठी जगण्यासाठी आम्हाला दिलेलं सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य आणि त्या माध्यमातून न्याय मिळवण्यासाठी हे कुटुंब धडपड करायला लागलं. कसं कोणी वृद्ध पती पत्नीला पैलवानासारखे लोक मारू शकतात, किती गंभीर आहे. आणि त्यात न्याय देण्याची जेव्हा प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस फक्त कोंड मारा ससे होलपट ही प्रक्रियाच खूप किचकट आहे. त्यांच्या घरात दोन अडीच वाजेपर्यंत रात्री माणसं बसले, माघारी घ्या, गावाचा प्रश्न आहे, हे त्यांना सहकार्य करायला लागले. पण त्यांना दवाखाना उशिरा मिळाला, पोलिसांनी प्रतिसाद उशिरा दिला, पोलिसांनी न्याय देण्याची भूमिका लवकर घेतली नाही. ॲट्रॉसिटी ॲक्ट तीनशे चोपन्न तात्काळ दाखल व्हायला पाहिजे होती, पण त्यात तीनशे चोपन्नच विनयभंगच घेतला नाही. पाच सहा आरोपी होते, त्यांनी तीनच आरोपी घेतले. आणि एवढं होऊन हे आंबेडकरवादी विचारांचे पती पत्नी वयस्कर आहेत, आयुष्यभर स्वाभिमानाने जगले, एका विचाराने जगले, चर्मकार असून सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बुद्धाला, बाबासाहेबाला अंगीकारलेलं हे अनेकांच्या डोळ्यात खुपतंय. पण त्यांना वास्तव माहीत आहे, ते शिक्षणातून मिळालेलं आहे. न्यायाची प्रक्रिया सुरू झाल्यावर त्यांच्या वाट्याला जे जे आलं ते एवढं धक्कादायक आहे. जवळपास सव्वीस मिनिटा मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग मी माझ्या वॉलवरती टाकलेली आहे. ही पुण्याच्या पोलीस अधीक्षकांनी ऐकली पाहिजे, गृहमंत्र्यांनी ऐकली पाहिजे, म्हणजे त्यांना कळन की दलित महाराष्ट्रामध्ये कसे जगतायत, किती गंभीरपणे जगतायत.
लाज वाटली पाहिजे यांना. त्या गावात दोघंच राहतात. एक मुलगा सरकारी नोकरीसाठी शिक्षक म्हणून दुसरीकडे आहे, मुलगी मुंबईला आहे. तरीसुद्धा कसलीही दयामया न करता चार जणांवरती विनयभंगाची केस जातीवाद्यांनी क्रॉसमध्ये लावली, कारण यांनी अट्रॉसिटी दाखल केली होती. सगळे पुरावे त्यांच्याकडं, एम एल सी रिपोर्ट आहे, त्या ठिकाणी मारहाणीचे फोटो आहेत, सगळे पुरावे असताना सुद्धा मोबाईलचे लोकेशन सुद्धा शेतामध्ये विनयभंग केला. अशा पद्धतीची खोटी केस यांच्यावर घेतली आणि न्याय मागायला फिरणाऱ्या या वयस्कर आंबेडकरवादी पती पत्नीला लपावं लागलं आणि त्या ठिकाणी स्वतःलाच वाचवण्याची वेळ आली. त्या ठिकाणचा खपले नावाचा पोलीस अधिकारी जो पी एस आय तो म्हणतोय माझ्या हातात आहे, मी जर लिहिलं तर तुझ्या मुलाचं जीवन मी बर्बाद करू शकतो, त्याची सरकारी नोकरी घालू शकतो, त्याला कधीही जाऊन उचलून आणू शकतो. डी वाय एस पीकडे गेलं तर डी वाय एस पी त्यांना झापतात, डी वाय एस पी वरडू वरडू बोलतात आणि त्यामुळे ते हातबल होऊन आत्महत्याच्या उंबरट्यावरती उभा राहिले. दोघांनीही ठरवलं की आता आम्ही आत्महत्या करतो. मला फोन आला, मी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांनी लढाई सुरू केली. किती गंभीर आहे. न्याय मागायला गेले आणि स्वतःवरच गुन्हे दाखल करून आले. गृहमंत्री हे कसे मनुवादी आहेत हे असणारे या माध्यमातून समजून घेतलं पाहिजे. आज परिस्थिती बिकट आहे त्यांची, त्यांना न्यायच मिळत नाही. आरोपी पाच आहेत, तीनच केलेत, कुणालाही अटक केलेली नाही. त्याच्यामुळे पुण्याच्या पोलीस अधीक्षकांनी या घटनेची दखल घ्यावी. हे कुटुंब उद्या आत्महत्या करेल, आत्महत्या नाही केलं तर खैरलांजी सारखं हत्याकांड घडेल, महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था या ठिकाणी निर्माण होईल. आज हे वयस्कर कुटुंब मार खात आहे आणि त्यांनाच असणाऱ्या विनयभंगाच्या केसमध्ये अडकवलं जात आहे. सत्तर वर्षाचा आंबेडकरवादी त्या ठिकाणचा आमचा अडसुळे, आमचे आजोबा या वयात जातीवाद्याच्या एक असणार फिर्यादी बसून लिहिलं गेलंय की त्याच्या बायकोने त्या फिर्यादीचे पाय धरले आणि सत्तर वर्षाच्या आमच्या अडसुळेने त्यांचा विनयभंग केला. एक एन सी नाही आयुष्यात, आत्मसन्मान स्वाभिमानाने जगला, लेकरांना शिक्षण दिलं, आरक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात येऊन सामाजिक न्यायाचं त्या ठिकाणी संघर्ष उभा केला. त्या माणसाच्या वाट्याला म्हातारपणी काय आलंय की मी विनयभंग केलाय आणि त्याच्या बायकोनी पाय धरले, ते कुणाच्या मनाला पटू शकतं? हे कुणाचा विश्वास तरी बसू शकतो? पोलीस काय करायला निघालेत? गृहमंत्री काय करायला निघालेत? अनुसूचित जाती जमातीचा आयोग काय करतोय? धडाधड या ठिकाणी अॅट्रॉसिटी घडतायत आणि अॅट्रॉसिटीच्या विरोधात क्रॉस केस सुरू आहेत.
जे जातीवादाचं प्रकरण आहे ते जातीवादाचं प्रकरण आहे. त्याला असणारं पोलिसांनी पीडितांना सुरक्षा देणं गरजेचं होतं, तात्काळ आरोपी अटक करणं गरजेचं होतं. एका वृद्ध महिलेला शिवीगाळ केली जाते, मारहाण केली जाते, तिच्या नवऱ्याला मारलं जातंय, पैलवानासारखे लोक त्यांना म्हाताऱ्या माणसाला मारतायत. अरे एवढं काय बिघडवलं होतं? ही दादागिरी कशाच्या बळावर? हे खपले कोण आहेत? हे डीवायएसपी कोण आहेत जे न्याय देत नाहीत? यांनी काय केलं आरोपी सोबत? एसपीनी याचा आढावा घेणं गरजेचं नाही, गृहमंत्र्यांनी याच्यावरती भूमिका घेणं गरजेचं नाही. आम्ही थक्क झालो ते ऐकून. असं असेल तर आम्हाला सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय पर्याय काय? ठीक आहे, या चळवळी चालू आहेत म्हणून निदान त्यांच्याकडे शेवटची आशा तरी आहे कॉल करण्याची. आमच्याकडे लढण्याच्या पलीकडे आमच्या हातात काय? ज्यांच्या हातात आहे ते या मुद्द्याला हात घालत नाहीत. राजकारण सगळ्यांसाठी महत्वाचं झालंय, पद प्रतिष्ठा पक्ष हे सगळ्यांसाठी महत्वाचं झालंय. आमच्यासारख्यांच्या छोट्या छोट्यांचा आधार आहे म्हणून तरी कुठंतरी हे मुद्दे तरी बाहेर येत आहेत. परिस्थिती बिकट आहे. या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आदिवासी धोक्यात आहेत पूर्णपणे. त्यांचा कोंडमारा चाललाय, त्यांचा श्वास गुदमरतोय. आज मी जर फोन उचलला नसता तर हे दोघांनी सुद्धा आत्महत्या केली असती. पण आमच्या आत्महत्याला तसंही डिमांड काय, त्याची कुठं नोंद होती? दलितांच्या आत्महत्याला किंमत काय? आत्महत्या सुद्धा कोणत्या जातीच्या होत्यात याला किंमत आहे. मजुरांच्या आत्महत्याला किंमत नाही, दलित अत्याचारात आत्महत्याला झाली त्याला किंमत नाही. हे असं एकंदरीत महाराष्ट्रातलं चित्र आहे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, गृहमंत्री असतील, पोलीस त्या ठिकाणचे अधीक्षक असतील, त्यांना सुद्धा या पीडित भेटल्या तरी सुद्धा रिस्पॉन्स नाही. जायचं कुठं न्याय मागायला? उद्या जर खैरलांजी झाली, त्यांच्या जीवाला काही झालं तर सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार जबाबदार राहील. या घटनेची एफ आय आर मागा, पूर्णपणे ही घटनाची सखोल चौकशी करा आणि जे जे आरोपी आहेत त्यांच्या मुसका आवळा. त्या महिलेच्या मुलाला तुम्ही म्हणताय मुलाची नोकरी घालतो, पोलीस म्हणतो, तिला काय वाटन? तिला फाशी घेतल्याशिवाय पर्याय का? जहर पेल्याशिवाय पर्याय का? हे आमचं आयुष्य तर गेलंच, पण मेहनतीने आरक्षणाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेल्या हक्काच्या माध्यमातून लेकराला मिळालेली नोकरी पोलीस घालण्याची धमकी देतो. का या पोलिसाला लेकरं बाळं नाहीत? दयामाया नाही? खोटा गुन्हा दाखल करून आयुष्य बर्बाद करायला निघालात.
हे आम्ही खपून घेणार नाहीत. आमच्या पुण्याचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे यांनी पीडिताशी फोनवर बोललेत, पोलिसांशी बोललेत आणि जिल्ह्याचे असणारे जिल्हाधिकारी एस पींना भेटून सुद्धा आम्ही याचं आंदोलन उभा करणार. पोलिसांना सुद्धा आवाहन करतोय, हे तात्काळ हे करा, आम्ही स्वतः याच्यात उतरणार, आंदोलन करणार. हे पुन्हा एकदा चौकशी करायची, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले ते माघारी घ्या. असं जर झालं तर इथं कुणीच सुरक्षित राहणार नाही. कुणाच्या बळावर राहणार आदिवासी दलित? पोलिसांच्याच बळावर राहणार. त्यांना दुसरा पर्याय काय? त्यामुळे याच्यामध्ये पोलीस अधीक्षकांनी तात्काळ भूमिका घ्यावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भूमिका घ्यावी, पुण्याच्या पालकमंत्र्यांनी याचा आढावा घ्यावा आणि अशा जातीवाद्यांना पाठीशी घालण्याचं काम करू नये. जर या वत्सला अडसुळे आणि त्यांचे पती, त्यांचा मुलगा यांच्या जीवितास काही झालं तर सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार जबाबदार राहील. मी आवाहन करतोय, तात्काळ धाव घ्या, त्यांना रेस्क्यू करा, त्यांना त्यांचा चौकशी करा, त्यांच्या असणारे पोलीस संरक्षण द्या. त्यांची एक तर उद्या हत्या होईल, नाही तर ते फाशी घेतील. हे होण्याआधी त्यांना वाचवा. हे गुंडाळण्याचा प्रयत्न करू नका, केस गंभीर आहे. केवळ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये गावाबद्दल एक टाकलेली पोस्ट आणि त्याच्यामुळे तुम्ही मारहाण करताय. दहशत कोण प-, कुणाच्या बळावर आहे? पोलिसांचा धाक नाही. काय करतात तिथले पोलीस? हे खपून घेणार नाहीत आम्ही. त्यामुळे याच्यामध्ये सखोल तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. पुण्याच्या सर्व टीमला आव्हान करतोय की तात्काळ या पीडित महिलेचा मी नंबर टाकलेला आहे त्या फेसबुकच्या त्यांच्या तिथं, त्यांना कॉल करा, मदत करा, त्यांना असणारं धीर द्या आणि त्यांच्या न्यायाच्या लढाईची आक्रमकपणे सुरुवात या ठिकाणी करा असं आव्हान करतो. जय भीम.